आज बनवूया गावठी अंड्यांची भुर्जी. गावठी अंडी, कांदे, टोमॅटो, हळद पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, माया घरगुती मसाला. ह्या मसाल्यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या आणि 30 प्रकारचे खडे मसाले और सुकं खोबरं लसूण बी आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. मुंबईमध्ये एका दिवसात भेटून जाईल. इतर शहरामध्ये 2 ते 3 दिवस लागतील. चला मग आता रेसिपीकडे. बाळांनो, चूल पेटली, ठेवते कढई, तेल, पत्ता, कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. मीठ, म्हणजे कांदा लगेच परतन. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतलाय, आता टाकू टोमॅटो. बाळांनो, कांदा टमाटर शिजलेत, आता टाकू माया मसाला. हा बघा, माया मसाला मी स्वतः बनवलेला आहे. आता टाकूया हा माया मसाला. तुम्हाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. त्याला कांद्यामध्ये मसाला परतून घेऊया. आता टाकूया हळद. बघा बाळांनो, आपल्या घरगुती कोंबड्यांची गावठी अंडी आता फोडून टाकूया. आता मस्तपैकी बारीक जाळावर हलवून घेऊया. बघा बाळांनो, आता आपली भुर्जी झाली. आता वरून टाकू कोथिंबीर. आता मस्त हलवून शेनी झाकण ठेवूया. बारीक जाळावर झाकण ठेवूया. बाळांनो, झाली आपली भुर्जी तयार. आता उतरून घेते खाली. हे बघा, हे आल्या चपात्या. आता लावते ताट. बाळा, हे बघ गावठी अंड्याची भुर्जी आणि चपाती तयार झाली.
अरे वा, बघा मित्रांनो, आपली गावठी अंड्याची भुर्जी आणि चपाती तयार झालेली आहे. बघू शकता, चपाती मस्त आहे आणि गरमागरम गावठी अंड्याची भुर्जी तयार केली आहे. मस्त ट्राय करूया. माया मसाला बनवली गेलेली आहे, तर मग ट्राय करूया. ही आली मस्त चपाती, मस्त चपाती आलेली चपाती. हे बघा, भुर्जी घेऊ मस्त. हो हो, मस्त कढीपत्ता पण आलेला आहे. आणि आपल्या गावठी अंडी आहेत, बॉयलर नाही आहेत, आपल्या गावठी अंडी आहेत. ट्राय करूया. एकच नंबर झालेली आहे. आपल्या माया मसाल्याने बनवलेली आहे, एकच नंबर लागते. अजून बाहेर घेऊ. हो हो, बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे.
सुपर. मित्रांनो, फक्त एकच मसाला वापरलेला आहे, आपला माया मसाला. तुम्ही बघितलं असेल, फक्त माया मसाला टाकलेला आहे, बाकी त्यात काहीच नाही आहे आणि खूप भारी झालेलं आहे. जर तुम्हाला मसाला हवा असेल तर खालच्या मग कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मसाला भेटून जाईल. मुंबईमध्ये असेल तर 1 ते 2 दिवस लागतील आणि इतर शहरामध्ये असेल तर 3 ते 4 दिवस लागतील. तुम्ही मागू शकता आणि आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे. ठीक आहे, तर नक्की ऑर्डर द्या आणि ह्या मसाल्याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या.